उत्तर Pune जिल्ह्यामध्ये पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात झेंडूचं पीक सडून गेलेलं आहे. शेतामध्येच ते खराब झालंय. सततच्या पावसामुळे पिकावर करपा, तांबेरा सारख्या रोगांचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांवर आता हे संपूर्ण पीक फेकून देण्याची वेळ आलेली आहे. परिणामी या नुकसानग्रस्त शेतांचे पंचनामे कधी होणार, मदत कधी मिळणार अशी याचना आता शेतकरी करतायत. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी, पाहूयात.
नवरात्र उत्सवात झेंडूला चांगला बाजारभाव मिळेल या आशेने शेतकऱ्यांनी आपल्या शेतात झेंडू लावला. मात्र गेली आठवडाभरापासून उत्तर Pune जिल्ह्यात पडणाऱ्या सततच्या मुसळधार पावसामुळे झेंडूचं पीक हे शेतातच सडून खराब झालेलं आहे. परिणामी शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. आधीच पितृपक्ष झेंडूचे बाजारभाव कोसळले होते. 10 ते 12 रुपये किलोने विकला जाणारा झेंडू कुठेतरी नवरात्र उत्सवात तारेल आणि या झेंडूला चांगला बाजारभाव मिळेल अशी आशा शेतकऱ्यांना होती. मात्र गेली आठवडाभरापासून राज्यात मुसळधार पावसाने हाहाकार माजवला असून याचा परिणाम झेंडूच्या पिकाला मोठ्या प्रमाणात बसलेला. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी आहेत. काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या?
परिस्थिती सध्या आता अशी आहे की फार पावसाने फारच झोडपले हे झाड, त्याला असं काळेपणा येतो, असं डाग पडल्यात, हे असं चालू आहे. मग त्याच्यामुळे ते बाजार आहे नाही, त्याला बाजारात गेलं तरी पैसे होत नाही. 10 रुपये 12 रुपये किलो, 15 रुपये किलो असं कोंडा चालतोय.
तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव पडलेला पाहायला मिळत आहे. तर सततच्या पावसामुळे झेंडूची फुले सडून खराब झाल्याने शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झाल्याने या नुकसानग्रस्त शेतांचे पंचनामे कधी होणार आणि आर्थिक मदत कशी मिळणार हे त्या काळात पाहणं महत्वाचं असणार आहे. Hemant Chapude, Zee Media, Khed, Pune.